येऊ द्या आता पोरायनी, मग त्याला सांगतो थांब का कसा काय ती. हा यासाठी करून ठेवलंय तरी ह्याला कोणा गोष्टी करत नाही. कुठे गेला दोघं, कुठे गेलं गायब झालेत. हा काय करावा?
मला अण्णा दिसत नाही भाऊ इथं कुठं.
काय करला?
काय नाही अण्णा, पाईप लावा म्हणून.
ठेव खाली ते पाईप.
काय झालं अण्णा?
कुठे गेलतास?
इथंच होतो.
अरे सगळं रान बघितलं ना मी, तुम्ही दोघांचा पता नाही.
नाही हो, इथं कोणाचं नाही, दादा शाळेत गेलेला आहे.
दादा शहरात गेला मग हे वावर कोण करायचं बघायचे, हे गव्हाला पाणी कोण द्यायचं किंवा उसाला पाणी कोण द्यायचंय, सगळं मॅच करायचं काय?
हा ना बरं, माया एवढे पोरं कुठं लांब गेलेत बरं शिकायला.
तुला काय कमी तुला?
काय कमी म्हणजे बरं वावरात काय बरं, तुम्ही मला वावराच्या बाहेरच निघून देत ना बाबा.
हा मग तुला काय काय वावर भाई?
कधी तसं जातो अण्णा, तुमचं तापा तापीन ते बोला बोली तसलं.
काल लय मोठा ढाळा खाल्ला होतास, आज बोरं खाय.
खरंच आणि म्हणलं होतं
अरे लय गोड बोर आहे बघ इथे.
जाऊ द्या, मला नाही करायचं वावर.
त्या पोरं काय गप, त्या पोरं काय म्हणलास तू? त्या पोरं काय म्हणलास?
कोणत्या पोरीला म्हणलो?
हा त्या पोरचा भाऊ आलता माझ्यापाशी,
काय कोणत्या पोरीचा भाव आलता?
अगं बाल इकडे तुला आवाज यायला?
काय ग? आवाज कुणाचा?
हा
तुला माहित नाही?
हो जा
तुला त्या बाग माझा ऐक, तू
भांडण्याचा आवाज यायलाय मला बी. यायलाय तुला आवाज?
हो, त्याच्या पप्पाचा आवाज येतोय.
यायलाय ना? काहीतरी सुरू आहे, काहीतरी.
काहीतरी केलंय दिसतोय त्याने.
हे बिले चाबर आहे ना ग.
तुला राहायचं असलं तर नीट राह. हे तुम्ही काय शिका, मला तोंड दाखवू नको तू.
नाही दाखी तुम्हाला तोंड मा.
आता चल निघ.
कुणाला प्रपोज मारीन, कुणाला काय करीन, शाळेत बी लफडे करीन, आणि गावात बी ते लय मोठे ऐकलंय मी त्याच्या काळात आहे ना.
हा का? काय म्हणतोय आसन पोरग, जाऊ दे. दादा आपल्याला काय करायचंय?
त्यांचंच काय ते.
निघ.
हो कोणत्या पोरीला काय नाही म्हणलो मी. तू जा, नाही दाखी तुम्हाला मी मग तोंड.
अगं पण बघ ना भांडण येत वाटते ती ग.
जाऊ दे, हाणला बिनला असं.
हो ना तर कधी बी तसंच असतंय तुमचं. आई तसंच म्हणते, तुम्ही तसंच म्हणताय.
रानात हे काम हे नसन करीत.
त्याचे पप्पा वर येईल. थांब थांब, चल त्यांना विचारू आपण काय झालं तर.
हो ग दिसायलेत ना. चल
चायला जगून जातात का नाही? कोणची पोरीच्या माग लागला म्हणून कोणता भाऊ आलता यांच्याकडं. जा तिकडे, नाही दाखीत मग तोंड तुम्हाला.
अरे जाय. तू गेला तर काय फरक पडणार नाही. एक पोरग आहे मला. हाव काय करत नाही, जाय.
मार्या म्हातारीनी काय लावलं रे, कोणत्या पोरीच्या नादात नाही काय नाही.
अय राजा, हा.
आईला आई कशात काय बाबा, घरचे ताण द्यायला लागले तर
अरे घरचे ताण देतात, पण तू हे का ताण नको घेऊ. घरचे मला बी ताण देतात, पण मी का ताण घेत नाही बाबा.
कम नको ताण घेऊ. घरचे काय म्हणले माहिती का तुला?
हा. काय म्हणाले?
सांग का घरचे म्हणजे कोणत्या तरी पोरी संग लपडे केलंस तू.
हा. अरे काय लपलं केलं? अरे तुला तरी तू हे लपलं करून बी तुला जीव लावतात, मला तर दोन दोन दिवस जेवायचेच नाही.
बाबा
कधी त्यांचं काहीतरी झालंय परत तू काय म्हणशील?
हो, तू बी काय म्हणू नको बरं का.
नाही बाई मी नाही का.
काय हो काका, काय झालंय?
हा?
अरे बाबा मो म्हातारा लय बोललंय मोगाशी मला, त्याच्यामुळे तन तन करीत चाललो होतो. कोणच्या पोरी संग आहे म्हणले असेल का बरं मी पोरी संग कोणच्या?
मग पोरी संग म्हणते पण खरंच असेल का? मलाच वाटतं असं म्हणून.
कोण मी?
मग काय येणार का तो पप्पा बोलायला?
अरे मायला
काय म्हणते बाई?
काय झालंय?
काय नाही, आता काम धंदे वगैरे पडले सगळे करावं लागलेच ना आपल्याला.
नाही नाही, आले आवाज येत होता, काय साप बीप निघलाय का?
काय साप नाही, ते आमचं लाल आहे बाबा.
हा मग हा हा काय झालं?
तू आज काहीतरी कांडी केली असशील.
मोहन त्या बापाचा काय समज काय बोलायला लागलास तू?
तो माझ्या बापात लय चलत आहे,
मग चारला तन करी म्हणून मी हाका मारली. मला काम धंदा बघायचं म्हणून तुला बोलायला आलो, तू मार बोका.
माझ्या बापात तू लय चलत आहे.
काय सांगू तुला बाई आता. हा तू कुठं आलता तिकडे?
ते बोर खायला आलतो पलीकड.
बरं बरं बरोबर.
हा ते तुमचा आवाज आला म्हणून म्हणली, ही म्हणली आवाज आलाय.
हा
लय आवाज येतो तुमचा म्हणून म्हणलं हिला.
काही नाही काही नाही, ते त्याला सांगू कामाबद्दल, हे कर ते कर ते.
माझ्या बापाचं तुला चलत माझ्या गावातले गाव कुणाचं चलत असते?
लय नको सांगू, नुसतं कळलं ना आता.
काय बोलायला लागलास तू एक काय तिने हा लपलं असं म्हणून तो बाप म्हणलाय.
अय लपड्या गिपड्या म्हण नको.
हा अरे मग तुला कशा झाला लागला?
काय
काय बरं दुसरं माझ्या कानावर आलंय बघ बाबा, काय सांगू तुला आता.
काय काय काका,
आता काय सांगून फायदा आहे आता. ते मला आलं त्या पोरीचं ते लपडे बिताने केलंय म्हणून कुणातरी. काय
कोणची पोरगी?
आता जाऊ दे आता, कशाला उगाच तोंड खवळायला तू बी आता मला घेणं देण्याचंच.
माझ्या बापाला तोच काडी केली असशील. अरे लय काडी करणार असतो,
अरे त्या बापाच्या मोह भेटला का तरी तो बाप
अरे लय काडी करणार असतो माहिती ना, तूच लपडे खोर आहेस.
लपले खोले.
कोणती पोरगी आणि काय पोरगी, तुम्ही पोरीचे बी नाव सांगून फायदा नाही, ते बी रागा रागात गेलाय निघून.
कुठं आपल्या गावातली का?
जाऊ दे कुठले असो, काय तुम्हाला सांगून फायदा आहे आता. नशिबाला भांडावं आपल्या, कोणाला भांडू नाही काय नाही. तू काय करते शाळात?
मी काय नाही, हो दहावीलाच आहेत की आम्ही दोघं पण.
त्याच्या संग जायचं वाटतं शाळेत तू, मग तुला माहित नाही का?
आता आहे.
जाय तिकडे त्या वाच, मला तरी काय पडायचं रे?
आता त्यो पलीकडे असतो आणि मी इकडच्या साईडला असते ना, मग काय आमची बोलत नाही ना आम्ही. काय
बोलत नाही म्हणजे उगाच गेला होय तू सोडून आम्हाला इथून,
काय म्हणजे
म्हणजे जरी माहीतच नाही म्हणजे मजे उगाच.
काय म्हणताय काका तुम्ही?
जाऊ दे बाबा,
बघ बाई, आहे का नाही काय बी
काय जर झालं ना त्या पोराचं तर बघू आता पुढच्या पुढे काय होईल ते होईल.
काय होईल म्हणजे?
सांगतो मी काय सांगायचं सांगणार मी.
बघ बाई तिथे काका काय बी म्हणतात.
जाऊ दे आता, मला काय करायचं करतो मी, पण ते तरी फक्त बरं वाईट करू नाही. आणि त्याने बरं वाईट आला व्यवस्थित तर बरं आहे, नाही तर मला सगळं माहिती कोण आलं तर घरी कोण नाही, त्याला कोणाचे फोन येत कोणाचे फोन येत नाहीत म्हणून मला माहिती आहे सगळं ते. जा खा पोरं बिरं जाऊन कुठं तरी
बाई चांगलं सांगायला आलं तर आम्हाला शिकायला तुम्ही.
जा, कळतंय आम्हाला बी, जा.
चांगलं सांगायला तर डंगर मायावर मुश्किल आहे. हो बघ ते काय केलंय काय माहिती लाल्यानी बिनकामाचं. चांगलं सांगायला तर करताय चांगलं सांगावं जात आहे सगळं माझ्यावरच येतंय बा उलट.
हो बघ की.
बिनकामाचं शिकच खायलंय.
अगं त्याचं बी काही चुकत नाही.
लयच रगिलंय माहिती दोडका.
अगं पण त्या लाल्याच्या बापाचं बी काही चुकत नाही माहिती का?
काय चुकत नाही म्हणजे?
ग बस, मला माहिती सगळं तुझं माहिती, मला सगळं कळालंय तुमचं.
काय काय माहिती तुला? काय काय बी नको म्हणू.
तुझं आणि लाल्याचं काय लफडं आहे ते सगळं समजले, सगळ्या अर्ध्याला माहिती.
ए का बस काही नको म्हणू. हो अर्ध्याला माहिती.
आणि एवढं कम भोळेपणा करायला लागलीस, कवापासून आहे माहिती ते बी माहिती तुमचं.
काय ग बस काही नको म्हणू. त्या म्हाताऱ्यासारखं काऊन येड्यावून करायला लागलीस?
खरं म्हणता येईल ते बी.
जाई बरं तू तुझी माझ्या वाट्याला.
आता कमी राग यायला.
काही बोलते बिन कामाचं.
अगं बस, तुझं खरं आहे दिसायला म्हण, तू काय हे करायला लागलीस का काय? खरं म्हणत होतं ते माहिती का?
काय तुझं मला काय माहित नाही काय? गबस हो ग, लय नको सांगू.
तुझ्या तुझ्या कळालंय म्हणून त्याच्या घरी सांग का त्याच्या घरी जाऊन मी आता खरं खरं.
काय काय कशी बनायला लागलीस का तू?
मग काय होतं ते तुमचं कळालंय ना आम्हाला सगळ्यांना.
काय तुमचं काय होतं? काही नव्हतं का बस काही नको बोलू. त्याचा बाप एक बिनकामाचं काय बोलवतो?
खरं म्हणत होतं ते.
हो खरं म्हणत होता काय नव्हता म्हणित.
आता तुझ्यावर यायलंय म्हणून तू करायलीस काय?
तुझं जसं काय माहितीच नाही.
काय माहिती तुला सांग बरं.
ए गबस हो ग.
लय तुझ्या नाकाच्या शेणाला राग यायलाय काय? होय ग, तुझं कळालंय म्हणून
काय काय तुझं नाही काय कळालं? मला बी माहित होतं मागच्या महिन्यामध्ये बसून चिठ्ठी लिहिलतीस आणि दिलतीस.
काय कळालंय माझं? हा दिली. हा काय करशील?
मग तुला काय करायचं? माणूस त्याचा असं ना का तुला काय घेणं देणं?
जास्त शहाणपणा करू नको बघ.
ए तू बी जास्त शानपणा करू नको बघ. माझं कशाला उकरी ती मग?
आणि तू कायला माया करायला लागलीस मग उकरायलीस?
मग उकरीन मी, तुला काय करायचंय?
खरं कळालंय म्हणून का?
हा असं माझं त्याचं तुला काय करायचंय?
ए सोड सरक.
हो लय हाणीन बघ, लय नखरे करू नको, सरक बाजूला.
माझी मैत्रीणच म्हणून मी तुला सोडायले नाही तर लय केलं असतं बघ.
हो तू बी माझ्या जीवा भाऊची मैत्रीण आहे, तुला काय खड्डे खोंदा नव्हते लावले कोणी?
मग माय काय उकरायला लागलीस तू?
तुझी ना माझी दोस्ती संपली बरं आज.
आता आला की काय तुझं हे करायलीस काय माझं?
जा तुझ्या तुझ्या वाट्याला तू.
हा चल निघ.
आज निघ.
हा निघ.
कशाला येईस माझ्या मागं?
तर कोणी यायले?
मग जाय ना तू तुझी.
जायले ना मी माई.
बाब काय करतोय तुला यायची माझ्यासोबत?
तुझ्यासोबत तूच माझ्या संग यायला लागलीस, त्या का रस्ता आहे काय?
ए गबस आहे मग का तू तर रोड आहे काय मग?
आणि तूच यायची माझ्या संग, मी माई करायले ना,
मी कशाला येतो यासोबत? वर तोंड घेऊन माझ्यासोबत येईल उगाच.
तूच येईली माझ्या संग आणि मलाच म्हणायली
तू जाय म्हणते बरं का पुढं?
तू जाय.
जाय ना तू तुझं पुढं.
आम्हाला थांबायचं, तुला काय करायचं? जाय, तुला जायचं असेल तर.
हो थांबशील नाही इथं आहे ना त्यो.
कोण आहे सांग बरं, कोण दिसायले तुला इथं?
इथं तुला दिसणार काय? भूत आहे काय इथं?
कोण आहे सांग ना,
कोण आहे इथं दिसणार काय तुला?
कोण आहे पण?
त्या अंगावर यायचं नाही बघ, जाऊन नाही तर बुक्की तर नाक फोडीन.
हा, कोण आहे मग? तू कसं म्हणायलीस?
काय कसं म्हणाली बघ ना, ते आहे ना तिथं. जाय ना तू तुझ्या आता.
नाही जायचं मला, काय करायचं तुला?
तू नाही जाणार?
जायचं जाय ना.
बर
काय बरं?
हो कळलं मला आता.
ए चल निघ गप जाय.
तुझं आहे ना इथं, बसशील ना आता बोलत त्याला.
कोण आहे?
बस आता बोलत त्याला गुलू गुलू.
हा बोल आणि जाय.
हो बस ना इथंच, येऊ नको आता माझ्या माग.
येईन मी, तुला काय करायचं?
माहिती आहे आम्हाला स्वतःला साजी.
जरा तुझं.